नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं शुभांगीज फूड कॉर्नरमध्ये पुन्हा एकदा. आज आपण चॉकलेटचे म्हणजे ओरिओ बिस्किटपासून बनणारे अगदी सोपे असे मोदक बघणार आहोत. त्यासाठी साहित्य खूपच कमी घ्यायचं आहे आपल्याला. इथे फक्त 2 ओरिओचे पॅकेट मी यूज केलेले आहेत. अगदी थोडंसं दूध मी घेतलेलं आहे. अगदी कमी साहित्यामध्ये बनणारे हे अतिशय सोपे मोदक आहेत. इथे आपल्याला गॅसचाही वापर करायचा नाही आहे. लहान मुलंसुद्धा बनवू शकतील इतक्या सोप्या पद्धतीने आणि खूप छान असे दिसणारे हे मोदक कसे बनवायचे हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आपल्याला किती बनवायचे आहे त्यानुसार आपण इथे क्वांटिटी ठरवू शकतो. मी इथे 5च मोदक बनवलेले आहेत, कारण मोल्डचे बऱ्यापैकी मोठी साईज असते, त्यामुळे मी इथे 2 पॅकेट घेतलेले आहेत ओरिओचे. छोटे 10वाले ओरिओ बिस्किट्स आहेत, त्याचे मी इथे 2 पॅकेट घेतले. आता हे मोल्ड वापरणार आहे आणि हे जे बिस्किट्स आहे याच्यामधलं क्रीम मी वेगळं करून घेणार आहे. पहिल्यांदा एका पॅकेटमध्ये हे 10 बिस्किट आहेत, म्हणजे 2 पॅकेट मी यूज केले. लहान मुलांचा अतिशय आवडता पदार्थ आहे चॉकलेटचा मोदक. मुलांना बाकी कोणत्याही मोदक आपण दिले तर ते खाणार नाहीत, पण चॉकलेटचे मोदक त्यांना खूप आवडतात. त्यामुळे गणपतीमध्ये अशा प्रकारचे मोदक मी करतेच. अशा प्रकारे आपण हे क्रीम वेगळं करून घेणार आहोत. चमच्याच्या सहाय्याने मी ही क्रीम बाजूला काढणार आहे आणि या क्रीमचा आता आपण पुढे कसा वापर करणार आहोत ते मी तुम्हाला सांगतेच. अशा पद्धतीने ही क्रीम काढून घ्यायचं आहे आपल्याला. संपूर्ण बिस्किटमधलं क्रीम बाजूला काढते आहे आणि हे जे बिस्किट्स आहेत हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. या पद्धतीने क्रीम वेगळं झालेलं आहे आणि बिस्किट्स टाकून घेतलेले आहेत मी मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे आता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अगदी फाईन अशी पावडर याची तयार करायची आहे. फाईन असे बिस्किट्स बारीक करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला फक्त थोडं थोडं दूध घालायचं आहे. नॉर्मल टेम्परेचरवरचं हे दूध आहे. अगदी कमी, छोट्या चमच्याने 2 चमचे दूध घेतलेलं आहे मी. खूप जास्त घालायचं नाही आहे आपल्याला, फक्त त्याला थोडंसं ओलसरपणा आणायचा आहे. त्यासाठी एकदम न घालून देता अगदी कमी थोडं थोडं करून मी हे घालणार आहे. त्याला फक्त एक बाइंडिंग अशी गोळासारखा गोळा तयार होईपर्यंत आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. त्याला लगेच चिकटावा येतो आणि असं थोडंसं ऑइल सुटायला लागतं दुधामुळे.
या पद्धतीचं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. संपूर्ण बिस्किटचा छान असा गोळा तयार झाल्यानंतर आपण मोल्डमध्ये हे भरणार आहोत. याला आपल्याला काही कुक करायचं नसतं किंवा मग गॅसवर वगैरे ठेवायची गरज नाही आहे. आता मी इथे मोल्ड वापरणार आहे मोदक करायला. तुम्ही हाताने सुद्धा बनवू शकता, पण मोल्डचे अतिशय छान असे दिसतात, त्यामुळे मोल्डचाच वापर करते मी. 5 किंवा 7च मोदक करते मी, पूर्ण 21 करत नाही, कारण हे बऱ्यापैकी मोठ्या साईजचे होतात आणि ते इतके संपवायला मग हे होतं. त्यामुळे 7 किंवा कधी 5 अशाच पद्धतीचे वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक करते मी, पण किंवा 7, 9 याच याच्यामध्ये संख्येमध्ये करते. जेव्हा छोटे करायचे असतात नॉर्मल तळणीचे तेव्हा मी पूर्ण 21 बनवते. आता इथे मोल्ड घेते मी. मोल्डला थोडंसं अगदी तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला.